पाहुयात एक आध्यात्मिक बातमी. श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिर परिसरात श्री कृष्णावेणी मातेच्या उत्सवास मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे. नरसिंहवाडी येथील दत्त मंदिरात आजपासून 10 दिवस चालणाऱ्या या उत्सवाची तयारी गेले महिनाभर चालू असून येथील दत्त मंदिराच्या दक्षिण बाजूस या उत्सवासाठी मंडप व शामियाना उभारण्यात आला आहे. आज पहाटे 5 वाजता मानकरी जनार्दन, सचिन, संदीप कागलकर आणि परिवार या मानकरींच्या घरातून श्री कृष्णावेणीची सालंकृत मूर्ती वाद्य गजरांसह मिरवणुकीने उत्सव मंडपात आणण्यात आली. घोडे, भालदार, चोपदार, दिवटी, छत्रचामर आणि वाद्यवृंद तसेच दुतर्फा ब्रह्मवृंद, लेझिम पथक, घोडा आदी मिरवणुकीत सामील झाल्याने मिरवणुकीची शोभा वाढली होती. येथील विनोद भानुदास पुजारी व परिवार यांनी मिरवणुकी मार्गावर साडीच्या पायघड्या घातल्या होत्या. नरसिंहवाडी सह कुरुंदवाड, शिरोळ, इचलकरंजी, सांगली आदी भागातून आलेल्या महिलांनी मिरवणुकीवेळी कृष्णावेणी मातेस पंचारतीने ओवाळले व आशीर्वाद घेतले.